Good morning friends. महाराष्ट्रस्थापत्यअभियांत्रिकीसेवामुख्यपरीक्षा 2023चा अंतिम निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो, की किती कट ऑफ लागलेला आहे, किती मार्क पडलेले आहे, कोणत्या कॅटेगरीचा किती कट ऑफ आलेला आहे, हे सर्व डिटेल्स बघणार मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला mpsc.government.in ह्या साईटवरती जायचं. बघा, ह्या साईटवरती व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला इथं दिलेलं बघा नेम ऑफ एक्झामिनेशन्स रिक्वायरमेंट. तर वरती जे बघा फर्स्ट बघा 17/7/2025ला डिक्लेअर झालेलं बघा फायनल रिझल्ट मेन्सचा आहे. बघा इथं स्थापत्य अभियंता मेन्सचा रिझल्ट आहे बघा. तर तुम्ही ह्या PDF file open करायचं. ओपन झाल्यावर बघा अशी PDF file तुम्हाला शो होईल बघा. तर बघू आपण बघा Maharashtra Public Service Commission Maharashtra Civil Engineering Service Main Examinations 2023. बघा मित्रांनो, ही दोन मेन्स एक्झाम होती, तर याचा आता फायनल रिझल्ट आलेला आहे, कट ऑफ आलेला आहे. तर आज आपण सर्व डिटेल्स बघूया, काय कट ऑफ आलेला आहे, कोणत्या कॅटेगरीला किती मार्क पडलेले आहे. बघा हे अपडेट कधी मित्रांनो, बघा 17/7/2025ला अपडेट आहे, तुम्ही बघू शकता. आणि कोणत्या पदासाठी बघा, सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी बघा, बघा Assistant Executive Engineer Civil Grade First Water Supply Department अंतर्गत बघा. बघा वरती काय दिलेले इथे बघू शकता तुम्ही, category wise details of number of the post advertise and candidate eligible for recommendation as per the category. तर बघा पोस्ट आहे Assistant Executive Engineer Civil. तर बघा इथे category, post, eligible for recommendation category सर्व डिटेल्स दिलेले मित्रांनो. तर किती एलिजिबल झालेले आहे इथं लिस्ट दिलेले आहे, तुम्ही इथं बघू शकता. ओपनसाठी 21, या ओपनसाठी 21 पोस्ट होत्या, 21 पोस्ट होत्या बघा. त्याच्यात एलिजिबल झालेले बघा 19. आता candidate of the eligible for recommendation as per the category wise बघा हे 7. तर असं बघा तुम्ही हे दिलेलं बघा इथं डिटेल्स. तर आपण डायरेक्टली मार्कवरती जाऊया. बघा मित्रांनो, मार्क किती पडलेले बघूया.
बघा मित्रांनो, ही जाहिरात 2023मध्ये आली होती. तर बघा, इथं दिलेलं बघा मार्क किती पडलेले. हे ओपन कॅटेगरीसाठी बघा, इथं roll number, candidate name, category, marks, recommendation marks. तर तुम्हाला बघू शकता इथं हे फायनल रिझल्ट आहे. तर ओपनमध्ये बघा किती मार्क पडलेले आहे टोटल 287, 282, 279, 276, 274, 273, 271. तर बघा इथं ओपन कॅटेगरीचं आहे बघा, हे फक्त मेल फिमेल दोन्ही याच्यात बघा दिलेले सगळं ओपन कॅटेगरीचं आहे फक्त बघा ही लिस्ट. आता बघा ओपनसाठी किती जणांचं इथं सिलेक्शन झालेलं आहे बघा, त्याची यादी दिलेली आहे. तर आता ओपनसाठी तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, इथं ओपनचं बघतोय आपण किती मार्क पडलेले आहे. Open, EWS, SC, OBC, EWS बघू शकता तुम्ही इथं मार्क. याच्यामध्ये बघा NTB, NT, NT, NTC, SC, ST, OBC, SC mark wise list दिलेले मित्रांनो इथं. बघा आता खाली कॅटेगरी वाईज तुमचा जो कट ऑफ आहे बघा दिलेले बघा 258 जनरलसाठी आहे ओपनमध्ये, फिमेलसाठी बघा 250 आहे. खाली बघा SCसाठी किती जनरल 227, फिमेलसाठी 202. SCसाठी बघा, STसाठी बघा जनरलसाठी 205, फिमेलसाठी 183. VJNT एसाठी बघा जनरलसाठी अजून दिलेलं नाही बघा किती आहे, तर फिमेलसाठी बघा 196 आहे. NTBसाठी बघा, NTBसाठी किती बघा इथं 243, फिमेलसाठी 244. SBCसाठी बघा जनरल 224, फिमेलसाठी 194. NTCसाठी बघा जनरल 242, फिमेल बघा 223. EWS OBCसाठी बघा किती जनरलचं कट ऑफ 246, फिमेलसाठी 231. तरी जर बघा AWSसाठी बघा जनरल 248, फिमेलसाठी 244.
NTC बघा, NTCचं किती बघा 242, फिमेलसाठी 223. NTDसाठी बघा जनरलचं दिलेलं नाही आहे. NTDचं बघा फिमेलचं किती 217. OBCसाठी बघा किती कट ऑफ लागलेला आहे 246, फिमेलसाठी बघा 231. स्पोर्ट्स दिले नाही आहे बघा इथं. EWSचं बघा किती कट ऑफ लागलेलं 248, फिमेलचं बघा 244. दिव्यांगसाठी बघा 151, 180वरती लागलेलं बघा इथे कट ऑफ. बघा मित्रांनो, असिस्टंट इंजिनिअरिंग सिव्हिल बघा. बघा हे किती होती टोटल पोस्ट 21 होते बघा. काय असिस्टंट इंजिनियर सिव्हिलसाठी 21 पोस्ट होते बघा. तर इथं बघा असिस्टंट इंजिनियर सिव्हिल ग्रेड 1 बघा इथं दिलेलं आहे ओपनवाल्यासाठी किती बघा 21 जणांची यादी बघा हे मित्रांनो. बघा 21 जणांची यादी आहे, ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांचं बघू शकता तुम्ही. इथं ओपन बघा, ओपन किती 256 वरती बघा फर्स्ट असिस्टंट इंजिनियरसाठी 250, 250, 200, 244, 230, 218, 208. तरी पोस्ट वेगळी मित्रांनो. बघा असिस्टंट इंजिनियर पदासाठी आहे. वरचं जे होतं बघा ते एक्झिक्युटिव्हसाठी होतं, असिस्टंट एक्झिक्युटिव्हसाठी इंजिनियर, हे फक्त असिस्टंट इंजिनियरसाठी बघा. तर याचं काय कट ऑफ आहे बघा, जनरलसाठी 244, फिमेलसाठी बघा 234, SCसाठी बघा 243, सॉरी जनरलसाठी बघा SC जनरलसाठी बघा 218 आहे, फिमेलसाठी 201 आहे. STसाठी बघा जनरलसाठी 194, फिमेलसाठी 192. NTBसाठी बघा जनरल 208, SBCसाठी 218, NTCसाठी बघा जनरल 220, NTDसाठी जनरल बघा 216, OBCसाठी बघा जनरल दिले नाही आहे, फिमेलसाठी बघा 231, EWSसाठी बघा जनरल 240, फिमेलसाठी 232, दिव्यांगसाठी 140.
याच्यामध्ये VJNT एसाठी जागा नाही म्हणून इथं दिलेलं नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही, त्याच्यात VJNTच नाही आहे. आता बघा, खाली पोस्ट वेगळं असेल बघा मित्रांनो, इथं असिस्टंट इंजिनियर बघा. आता इथं दिलेलं बघा, assistant engineer civil grade B, 49 पोस्टसाठी बघा, ही 49 पोस्ट आहे एकूण. तर इथं ही यादी बघा 49 कॅन्डिडेटची असेल बघा. बघा एक एक 49 कॅन्डिडेटची. थोडं कन्फ्यूज होऊ नका बघा. वरती कोणती यादी होती बघा, असिस्टंट इंजिनियर. बघा, ही जी 21 जणांची यादी होती बघा, इथे काय आहे बघा, assistant engineer civil grade first, हे क्लास 1ची पोस्ट होती बघा मित्रांनो. आता हे जी आपण बघतोय खालची क्लास 2ची पोस्ट आहे बघा ही. कन्फ्यूज होऊ नका मित्रांनो. त्यांनी पोस्ट वाईज दिलेले मार्क किती पडलेले, टोटल किती जागा आहे आणि कट ऑफ किती लागलेला बघा. इथं काय आहे, असिस्टंट बघा, assistant engineer civil grade second बघा, म्हणजे क्लास 2ची पोस्ट आहे बघा. तर यामध्ये बघा किती जागा आहे, 49 जागा आहे. 49 जागेसाठी बघा आता कोणत्या कॅटेगरीला किती जागा म्हणजे किती कट ऑफ आलेला बघा कोणत्या कॅटेगरीचा. ओपनचा बघा 218 आहे, फिमेलसाठी 202 आहे, स्पोर्ट्ससाठी 120 आहे, SCसाठी बघा SCसाठी जनरल बघा 166, फिमेलसाठी 172, STसाठी बघा जनरल 153, फिमेलसाठी बघा 141, DTAसाठी बघा VJNTसाठी 185 जनरलचं आहे आणि फिमेलचं बघा 161, NTBसाठी बघा किती आहे 201, SBCसाठी बघा जनरल 194, OBCचं दिलेलं नाही बघा. इथं EWSचं बघू शकता तुम्ही, जनरल 208 कट ऑफ आहे, फिमेलसाठी 196 आहे आणि दिव्यांगसाठी बघा 99 आणि 140च्या आसपास हा कट ऑफ दिलेला आहे मित्रांनो. तुम्ही इथं बघू शकता पोस्ट वेगवेगळे आहेत, त्यामुळे तुम्ही थोडं लक्ष देऊन बघा. इथं बघा असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, आता हे ग्रेड फर्स्टचं आहे बघा, तर यामध्ये आता किती जागा आहे? एकूण 10 जागा आहे बघा. 10 जागेसाठी बघा आता किती कट ऑफ लागलेला आहे, कोणत्या कॅटेगरी वाईज तुम्ही बघू शकता इथं. आता 10 बघा, इथं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचंच इथं यादीत नाव आहे मित्रांनो. Open, OBC, EWS, SC, TTA, ST, दिव्यांग. बघा आता हे 10 जागेसाठी बघा कट ऑफ किती लागलेलं आहे बघा. ओपनवाल्यासाठी बघा जनरल 295, फिमेलसाठी 283, SCसाठी बघा SC जनरलसाठी किती 255, STसाठी बघा जनरल 239, VJNT एसाठी बघा जनरलचा 248, OBC बघा जनरल 287, फिमेल 266, EWS general बघा 276, दिव्यांगसाठी 148. इथं बघा assistant engineer civil grade first, इथं बघू शकता ते किती टोटल जागा आहे बघा, 15 जागा आहे. 15 जागा आहे. इथं 15 जण कॅन्डिडेट सिलेक्शन झालेलं आहे बघा. तर त्यांचं बघा कट ऑफ किती आहे बघा, कॅटेगरी, सब कॅटेगरी आणि कट ऑफ मार्क दिलेलं आहे. जनरलचं बघा 252, फिमेलचं 239, ST cut off, STचं जनरलचं cut off किती 195, SBC जनरलचं बघा 219, NTCचं जनरलचं 235, NTDचं बघा जनरलचा 243, OBC बघा जनरल 236, फिमेल 231, EWSचं जनरलचं बघा 248, फिमेलचं 237. तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, कन्फ्यूज होऊ नका. बघा इथं काय वॉटर ऑफिसरचं बघा, वॉटर ऑफिसर सिव्हिलचं बघा ग्रेड बी च किती रिक्वायरमेंट बघा, 10 जागा आहे. तर 10 जागेसाठी बघा 10 जणांचं सिलेक्शन झालेलं असेल इथं वॉटर ऑफिसरसाठी बघा. त्याचं कट ऑफ पण दिलेलं खाली, तुम्ही चेक करू शकता. जनरलचं 243, ओपनमध्ये बघा जनरल 243, फिमेलसाठी बघा 207 आणि ST जनरलसाठी 169, फिमेलसाठी 172, SBC general बघा 188 आणि OBC general 203 असे बघा कट ऑफ लागलेला आहे. Assistant engineer civil grade B बघा, तर आता किती जागा एकूण तुम्ही बघू शकता. आता टोटल 331 जागा होत्या, 331 जागा आहे बघा.
असिस्टंट इंजिनियरसाठी बघा सिव्हिल 331, 100, 200, 200. बघा मित्रांनो, 298 जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. 231 जणांची होती बघा, 231 पोस्ट होतं बघा, तर 298 जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. बघू शकता किती पोस्ट आहेत, एकदा आपण बघूया, कन्फ्यूज होऊ नका. हे बघा, एकदा परत मी तुम्हाला दाखवतो कितीवरती पोस्ट होते बघा. हे बघा, टोटल 301, हां 301 आहे बघा. तर सिलेक्शन झालेलं आहे 298 कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे बघा. आता ही 298 कॅन्डिडेटची यादी बघा. याचं कट ऑफ बघू शकता तुम्ही. ओपनचं बघा, जनरलचं कट ऑफ 225, फिमेलचं बघा 222, स्पोर्ट्सचा 120, SCचा बघा कट ऑफ किती आहे, जनरलचा 173, फिमेलचा 176, STचं बघा जनरल किती, ST category general बघा कट ऑफ किती 161, फिमेलसाठी 150, VJNT एसाठी बघा जनरलचं किती कट ऑफ आहे 199, फिमेलचं किती बघा 165, SBCसाठी बघा जनरल 199, फिमेलसाठी बघा 180, NTCसाठी बघा जनरलचं किती 217, फिमेलसाठी 218, NTDसाठी बघा जनरल दिले नाही आहे, फिमेलसाठी बघा 200, OBC कॅटेगरीसाठी बघा किती जनरलचा 206 कट ऑफ लागलेला आहे, फिमेलचा किती लागलेला आहे बघा 196, स्पोर्ट्सचं दिलेलं नाही आहे बघा. EWSचं बघा जनरलचं किती 213, फिमेलचं किती 194, स्पोर्ट्सचं बघा 75वरती लागलेलं आहे फक्त EWSमध्ये. दिव्यांगसाठी बघा इथे बघू शकता तुम्ही 114, 113, 146 अशा प्रकारे हे कट ऑफ लागलेले मित्रांनो, तुम्ही चेक करू शकता. काही प्रॉब्लेम जर येत असेल तुम्हाला तर तुम्ही MPSC रिझल्टवरती तुम्ही लॉग इन करून तुम्ही चेक करू शकता तुमचा रिझल्ट. या PDFमध्ये तुमचं नाव चेक करू शकता तुम्ही. कंट्रोल F दाबून इथं नाव सर्च करा आणि डायरेक्ट तुमचं नाव किंवा सरनेम टाका, तर तुमचं नाव लगेच तुम्हाला दिसेल. जर लवकर तुम्हाला नाव शोधायचं असेल तर. तर बघा अशा प्रकारे फायनल रिझल्ट लागलेला मित्रांनो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.